धावती भेट.
बाय.
कधी कधी आयुष्य आपल्याला खूप अनपेक्षित अशा भेटी देत असतं. त्यातलीच ही भेट म्हणजे काल अचानक पल्लवी घरी आली. जणू काय आनंदाचं भरलेलं सरप्राईज दारात येऊन उभा होतं आणि हे सरप्राईज खूप म्हणजे खूप भारी वाटलं. खरं तर ना म्हणजे अक्षरशः ती आल्यानंतर कुठे पळू आणि कुठे जाऊ का उड्या मारू अशी माझी काहीशी परिस्थिती झाली होती. पण पल्लवी अचानक आल्यामुळं माझ्या हातात काही मोबाईलचा कॅमेरा नव्हता, त्यामुळं मला काही ते क्षण टिपता आले नाहीत. खरं तर काल ती सृष्टी वहिनींकडं काही कारणानिमित्त चालली होती, पण वाटवाकडी करून आणि वेळ काढून इकडं आली आणि येताना बघा शेतातला केवढा सगळा वानोळा काढून घेऊन आली आहे. आणि आत्तींनी शेवग्याचं, मला शेंगा आवडती म्हणून येताना बघा एक वाळलेली शेंगसुद्धा देशी शेवगा आहे म्हणून दिलेली आहे.
कोणाकडे हा, वाटत तर आत्याने पाठवून दिले शेंग.
खळखळ खळखळ बिया वाजते ते की यातल्या.
हा.
भोपळं तर काय काय खरं.
तुला लय आवडतंय म्हणून दिलंय.
मला खरंच अगं आता बेबोला किती त्रास होईल भोपळा बघून, पण
अयो मम्मी ओ.
होय का?
आवडीची गोष्ट.
होय का?
मी हरभऱ्याची डाळ घालून भोपळा केला ना, मी चपाती सोबत कधीच खात नाही.
नुसतं
पालकचा गरगटा, भोपळ्याची भाजी मी चमच्यानेच खाते. केवढा भोपळा आहे गार.
केवढं मोठं मोठं आहेत आपल्या इथे, एवढं एवढंच भेटत.
आणि ती कवळा आहे त्यांनी भरली.
भोपळा बघून ही जे रोहिणीची आठवण झाली.
लय मोठं, तेवढं एवढं पण आहे ते. दीदी दीदी दीदी.
हा.
भोपळा बोटळा काय तर म्हणलंय ते.
भोपळा.
पल्लवीबद्दल एवढं सगळं बोलले, पण पल्लवी कोण आहे तर यूट्यूबमुळे मिळालेली माझी गोड अशी मैत्रीण आहे आणि तिचंही यूट्यूब चॅनल आहे पल्लवीज डेली vlog म्हणून. आणि आत्ता नाव घेतलं रोहिणीचं, ती रोहिणी म्हणजे पल्लवीची छोटी जाऊ. खरं तर ह्या दोघी माझ्या आता भाऊजायाच आहेत असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि हो रोहिणी, तुला खूप मिस केलं आम्ही सगळ्यांनी. खूप साऱ्या गप्पा गोष्टी गडबड असताना सुद्धा मारल्या आणि इथं लहान मुलांसोबत लहान होऊन आम्ही खेळही खेळलो आणि त्या खेळात जिंकलं कोण हे बघण्यासाठी आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि पल्लवीच्या आणि रोहिणीच्या व्लॉगची लिंक, चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, तुम्ही नक्की जाऊन त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा.
100चं डाव चालू.
तुझ्या जिंकली 100 बघ की.
ए ए, माझं दे.
नाही लागला.
नाही चिडते काय बेबो मोठं
हा, चल पहिल्यापासून. हा, चल टाक.
हा पहिल्यापासून.
तू टाक.
तू टाक.
10, 30, 50, 70.
20, 40, 60. बाय.
तूच गावली, तूच गावली.
माझ्या माझ्या
हा, टाक टाक 90 टाक, 90 टाक.
90.
तू हात धरायचा ना माझा.
तू पुढे गेली, एवढं लांब काय?
असं की
हा.
मला हसू येतं यार.
हा अरे सुरू.
अरे माझी टकली करतात.
नको नाही करायचं, हाणायचं.
आता मी पण.
पल्लवी थोडासा वेळ काढून आणि जाता जाता वाटवाकडी करून घरी खूप सारा आनंद घेऊन आली. खरं तर मुलांसोबत आम्ही दोघेही लहान झालो आणि आमच्या लहानपणीच्या आठवणीत सुद्धा आम्ही हरवून गेलो. कधी कधी क्षण छोटे असतात पण आठवणी मात्र हृदयावरती कायमच्या असतात. तसाच हा काहीसा क्षण होता.
10.
हा, टाका टाका.
टाक की, टाक.
10.
20.
हा, बरोबर.
हा.
हा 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 हा.
पाणी घ्यायचं. 30.
तिचं पाहिजे ना वर. 40.
50.
70.
80.
90.
चला.
हा हा, तू टाक, तू टाक, तू टाक.
10.
हा.
30.
40.
50.
70.
80.
90.
आई गं, कसं लाज येते.
हा हा.
10.
20.
30.
40.
50.
60. 70.
80.
90.
100.
हे भाऊच येत आहे फिरून.
दीदी, तू कुठं आउट आहे?
10.
हाय, 20.
20.
30.
40.
50.
60.
80.
90.
मम्मी फास्ट आहे गड्या खेळायला.
ए दीदी, दीदी, तू आता.
10.
20.
मेमरी लय जोरात चालती ती.
30.
40.
50.
60.
70.
80.
90.
दीदी, असं करायचं सांग.
धावती बेटा.
दीदी.
बाय.
दीदी.
ओ,
गाडीच्या खाली.
चला.
कोण आहे?
दीदी, गाडीच्या खाली चिंगी आली.
कोण आहे?
जास्वंद ते पण लावलेली
गाडीच्या खाली चिंगळ्या म्हणते. हा, होय की अगं, छान आहे ती फुलं.
कुंडीत लावलेली ती गुलाबन जास्वंद.
हा.
तरी वॉटर लिली मिटली अगं.
होय काय?
हा,
ते का
वॉटर लिली आहे ग.
हा, वॉटर.
मग ती कमळ म्हणत नाही ती, ह्याला वॉटर लिली. कमळाचं कसं अखंड पाणी येतंय ग.
हा, होय होय होय.
ह्याचा बघ कलर किती छान आहे.
हा, मग काय.
नाही होतो इथं लहायचं म्हणल्यावर.
हा, मग काय.
मग मी म्हणलं घेऊ आपण कपडे इथं. नाही, ड्रेसच घेऊन येऊ मग.
हा, मग काय तर. Night suit, night suit.
हा, नाईट सूट बाई, नाव बी ते नीट घ्यावं लागतंय.
हा
कपडे आणले नाही तो म्हणून नाही लात.
हा. येताना माहित नव्हतं, मग पुन्हा वैभवला मी बोलताना मग तिला कळलं तुझ्याकडे यायचंय म्हणून. एवढं खुश झाली ना, अशी करते लगेच. मी म्हणलं पोरं बोलत बोलत फोनवर सांगते म्हणून त्यांना सुद्धा सांगितलं नाही.
राखरच कपडे आणू आपण इथनं. राहते का तू?
तिकडून जायचं ते इकडून हम्म.
जायचं. आता घर माहिती करून दिलं.
हम्म. हा.
राहतोय का यार? बॅग आणली असती लेकरू राहिलं असतं का नाही पल्लवी?
कशाला बॅग लागते?
असता असता
उद्या स्कूल आहे.
कोण आहे?
नाही, छोटा आहे अजून, चालतंय आहे का नाही? बुट्टी मारली तर
इकडे येणार होती म्हणून कालच मी आम्हाला सांगून आलती, मग उद्या शाळा नेत नाही.
हा, अरे हा, मग काय.
तुझं लय करेक्ट काम आहे.
वाट बघू ना माझी.
सगळ्याला बसमध्ये पण सगळ्यांना सांगून आले.
सगळ्यांना सांगून आलती उद्या मी येणार आहे.
आणि पप्पा सोडते काय नाही.
काय घसरून पडते.
आणि मला ते पिशवीत आणायचं साडीची साडी घात त्यांचा आई घातले
आता
हा,
तिथं ठेवलंय ना काढून.
आता परत पिशवी आधीच आधी 2-3 ड्रेस टाकून ठेवायची बॅग मध्ये.
चला भेटू पुन्हा. सांगून आला तरी पण कॉल करा.
कशाला दीपक दादा, कशाला दीपक दादा सारखं जाय नावाने हाक मारत जा.
आम्ही पण अचानक येणार. आमचा येतानाच विषय झालता, आपण कसं चालू आहे तसं तुम्ही पण अचानकच येणार आहे.
वैभव दादा पहिल्यांदाच घरी आले होते आणि त्यांना सुद्धा भेटून आम्हा सगळ्यांना खूप भारी वाटलं. सृष्टी वहिनीच्या इकडे जाताना या रूटनं जावं लागतं म्हणून त्यांनाही सांगितलं की इथून पुढे जाताना इकडून जायचं म्हणून. थोड्या वेळासाठी वाटवाकडी करून आले, पण सगळेच खूप सारा आनंद देऊन गेले.